अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर उद्या आहे रक्षाबंधन, म्हणजे दिनांक 19 ऑगस्ट 2024 रोजी रक्षाबंधन आहे. तर आज आपण या व्हिडिओतून रक्षाबंधनाचे महत्त्व, याची माहिती आणि ते कसे साजरे करावे हे या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हा सर्वांचं आपल्या या विश्वास आणि अध्यात्म या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वामीमय असं स्वागत आहे. तर सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया की रक्षाबंधन का साजरे केले जाते. तर यामागे एक आख्यायिका प्रसिद्ध आहे, जी की तुम्हा सर्वांना माहीतच असेल. एकदा काय झालं होतं की राजा बली यांनी कठोर तपस्या करून यश आणि राज्य मिळवले होते. त्यांच्या राज्यात प्रजा सुखी होती. राजा बली यांना दानशूर म्हटले जात होते. त्यांच्या राज्यात रिकाम्या हाताने कोणी परत जात नव्हता. परंतु हळूहळू त्यांना आपल्या साम्राज्याचा गर्व होऊ लागला. त्यांना स्वर्गप्राप्तीची महत्त्वाकांक्षा होऊ लागली. यामुळे राजा इंद्रदेव यांना आपले सिंहासन जाण्याचा धोका वाटू लागला. मग ते भगवान विष्णूकडे गेले आणि इंद्रदेवाच्या प्रार्थनेमुळे भगवान विष्णू प्रसन्न झाले. त्यांनी वामन अवतारामध्ये ब्राह्मण वेश धारण केला आणि भिक्षा मागण्यासाठी राजा बलीकडे पोहोचले. राजा बली त्यांच्याकडे 3 पावले भूमी जमीन मागितली. भगवंतांनी आपला चमत्कार दाखवला आणि 3 पावलामध्येच, 2 पावलामध्येच सर्व काही व्यापून घेतले. म्हणजे पहिल्या पावलामध्ये पृथ्वी व्यापली, दुसऱ्या पायात स्वर्ग व्यापला आणि तिसरा पाय कुठे ठेवू हा प्रश्न आल्यावर बली यांनी आपले डोके पुढे केले. भगवंतांनी तिसरे पाऊल त्यांच्या डोक्यावर ठेवताच राजा बली पाताळात जाऊन पोचला आणि त्यानंतर त्यांना वरदान देण्यात आलं. भगवंत राजा बलीवर प्रसन्न झाले होते. त्यांनी त्यांना वरदान मागण्याचे सांगितले. मग राजा बली यांनी रात्रंदिवस भगवंत आपल्या समोरच असावे असे वरदान मागितले. यामुळे भगवान विष्णू यांना बली यांचा पहारेकरी व्हावे लागले. त्यामुळे माता लक्ष्मी अस्वस्थ झाली. त्यांनी नारदाकडे सल्ला मागितला. मग नारद मुनींनी बलीकडे जाऊन रक्षासूत्र म्हणजेच राखी बांधण्याचा सल्ला दिला. माता लक्ष्मी यांनी भाऊ म्हणून राजा बलीला राखी बांधली आणि भेट म्हणून आपले पती भगवान श्री विष्णू यांना आपल्यासोबत विष्णू लोकात घेऊन आली. तो दिवस होता श्रावण महिन्यातील पौर्णिमा आणि म्हणूनच तेव्हापासून हा सण साजरा केला जातो. तर यामागे वैज्ञानिक कारणे देखील आहेत. भारतीय परंपरेतील प्रत्येक सणामागे विज्ञान आहे. तेच विज्ञान रक्षाबंधनामध्ये देखील आहे. राखीतील रेशम हा प्रतिजैविक समजले जाते. राखी बनवताना म्हणजे राखी बनवण्यास रेशमसह तांदूळ, केसर, दुर्वा, चंदन, मोहरी यांचा वापर केला जातो. या गोष्टी पाचक आहेत, तसेच वात कफचा नाश करणाऱ्या आहेत. चंदन शीतल आहे. त्यात सेराटॉनिक आणि बीटा एडोफिक हे रसायन असतात. त्यामुळे मेंदू शांत राहतो. भावाच्या प्रगतीसाठी या गोष्टी सहाय्यक ठरतात. असे धार्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व असणारा रक्षाबंधन हा सण आहे.
जगभरात हा एकमेव असा सण आहे की ज्यामध्ये नात्यासाठी म्हणजे नाती जपण्यासाठी हा सण साजरा केला जातो. आपल्या देशामध्ये प्रत्येक नात्यासाठी सण आहेत आणि त्याचे धार्मिक आणि वैज्ञानिक महत्त्वही आहे. मग भाऊ आणि बहिणीच्या प्रेमळ नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन. बहीण भावाचे नाते म्हणजे बालपणातील त्या दंगा, मस्ती, खोड्या आणि दोघांमधील नात्यांचा हा सण श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला येतो. या दिवशी बहीण आपल्या लाडक्या भावाला राखी बांधते, त्याच्या प्रगती आणि दीर्घायुष्यासाठी ईश्वराकडे प्रार्थना करते. तसेच आयुष्यभर भावाने आपले रक्षण करावे असे वचन भावाकडून घेते. राखी म्हणजेच रक्षाला पूर्वी रक्षासूत्र असे म्हटले जायचे आणि रक्षासूत्र बांधण्याची परंपरा वैदिक काळापासूनच आहे. रक्षासूत्राला सामान्य भाषेत राखी म्हणतात, जे वेदातील संस्कृत शब्द रक्षिका या शब्दाचा अपभ्रंश आहे. तर यंदाच्या राखी पौर्णिमेला म्हणजेच रक्षाबंधनाच्या दिवशी पहिली राखी स्वामींना बांधावी. स्वामींना राखी बांधण्याची योग्य पद्धत कोणती ती आता आपण जाणून घेऊया. अक्कलकोटचे स्वामी महाराज म्हणजे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज कोट्यावधी भाविकांचे श्रद्धास्थान आहे. हजारो घरात दररोज स्वामींचे पूजन, नामस्मरण अगदी न चुकता नित्यनियमाने होत असते. अनेक जण गुरुवारी नियमितपणे मठात जाऊन स्वामींचे दर्शन घेत असतात. अशक्यही शक्य करतील स्वामी असा दृढ विश्वास भाविकांचा आहे. दुःखात जसे स्वामींना आवाहन केले जाते तसेच सुखातही स्वामींचे आवर्जून स्मरण केले जाते. स्वामींमुळे एखादी गोष्ट घडली असे अनुभव सांगणारे शेकडो लोक आहेत. स्वामींनी केलेल्या उपकारांची जाण ठेवली जाते. अशातच सण उत्सवांमध्ये देखील स्वामी सेवा सुरू ठेवली जाते. याचाच एक भाग म्हणून रक्षाबंधनाच्या दिवशी सर्वप्रथम स्वामींना राखी बांधावी असे म्हटले जाते आणि आपण बांधतही असतो. स्वामी माऊली आहे, ब्रह्मांड नायक आहेत. स्वामींच्या अपार कृपेचा लाभ मिळू शकतो आणि आपल्याला आपल्यावर त्यांची कृपा असीम राहावी यासाठी आपण ही करत असतो. भाविकांच्या पाठीशी स्वामी सदैव उभे असतात. त्याचीच एक कृतज्ञता म्हणून स्वामींना राखी बांधावी असं सांगितलं जातं. तर स्वामींना पहिली राखी बांधण्याची योग्य पद्धत कोणती ते आपण आता जाणून घेऊया. दिनांक 19 ऑगस्ट 2024 रोजी रक्षाबंधन आहे. सकाळी नित्यकर्म आटोपल्यानंतर भावाला राखी बांधताना जे तबक तयार केले जाते, म्हणजे जे ताट आपण सजवतो ते तबक घेऊन सर्वप्रथम देवघरापाशी जावे. देवांसमोर दिवा लावावा. स्वामींची मूर्ती असेल किंवा प्रतिमा असेल तिथे मनोभावे नमस्कार करून रक्षाबंधनाचा संकल्प करावा. स्वामींना तिलक लावावा. स्वामींची मूर्ती असेल तर डोक्यावर अक्षदा घालाव्यात, प्रतिमा असेल तर त्यावर अक्षदा व्हाव्यात. त्यानंतर स्वामींची मोठी मूर्ती असेल तर स्वामींना उजव्या हाताला राखी बांधावी. मूर्ती लहान असेल किंवा प्रतिमा असेल स्वामींच्या उजव्या हातापाशी राखी ठेवावी. त्यानंतर स्वामींचे औक्षण करावे, स्वामींना मिठाई अर्पण करावी, फुले अर्पण करावी, स्वामींना मनोभावे नमस्कार करावा आणि अशा प्रकारे रक्षाबंधन साजरे करावे. आपल्याकडील हजारो घरांमध्ये देवाला राखी अर्पण करण्याची प्रथा प्रचलित आहे. इष्ट आणि आराध्य देवामुळे आपले आणि आपल्या घराचे संरक्षण होते. याबाबत कृतज्ञता व्यक्त केली जाते. म्हणूनच एक राखी देवासाठी ठेवली जाते. प्रथमेश असलेल्या गणपतीला राखी अर्पण करावी. रामायण, महाभारत, स्कंदपुराण, पद्मपुराण, त्याचसोबत श्रीमद भगवद्गीता पुराण अशा ठिकाणी रक्षाबंधनाचा उल्लेख आढळून येतो. अनेक भाविक स्वामींना हक्काने गोष्टी सांगत असतात. स्वामी आपल्यातच आहेत आणि स्वामी देखील म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. तर असे समजून आपण सर्वजण व्यवहार करत असतो. सुखदुःखात स्वामींचे आवर्जून स्मरण करत असतात. आपल्याला कुळाचार कुलधर्माप्रमाणे रक्षाबंधन करताना स्वामींना आपण नक्की राखी अर्पण करावी. यावर्षी दिनांक 19 ऑगस्ट 2024 रोजी रक्षाबंधन आहे आणि पौर्णिमा जी आहे ती 19 ऑगस्टला पहाटे 3 वाजून 4 मिनिटांनी सुरू होत आहे. पौर्णिमेची समाप्ती 19 ऑगस्ट रोजी रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी होणार आहे. अशा प्रकारे रक्षाबंधनचे महत्त्व, वैज्ञानिक आणि धार्मिक कारणे, त्याच्यासोबत स्वामींना राखी कशी बांधावी हे आपण या व्हिडिओतून जाणून घेतलं. तर तुम्ही देखील रक्षाबंधन अतिशय जल्लोषाने, उत्साहाने साजरे करा. बहीण भावाच्या नात्याचे प्रतीक असलेले रक्षाबंधन यंदा 19 ऑगस्ट 2024 रोजी आहे आणि बहीण भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते, तर भाऊ बहिणीला संरक्षणाचे वचन देतो. असा हा सुंदर सण आपण सर्वांनी छान असा साजरा करा आणि तुम्हा सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप खूप मनापासून स्वामीमय अशा शुभेच्छा. तर याच माहितीसोबत आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. पुन्हा आपण भेटूयाच गोड छान अशा माहितीसोबत किंवा एखाद्या अनुभवासोबत. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी नक्की घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.